रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, खडक फोडूनी गंगा निघाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खडक फोडूनी गंगा निघाली, दया दुधाची धार, मला हो संताचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडूनी गंगा निघाली, खडक फोडूनी गंगा निघाली, दया दुधाची धार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खाली ओटा वर वृंदावन, खाली ओटा वर वृंदावन, तुळस हिरवी गार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडूनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. गोपाळपुरीला काला होतो, गोपाळपुरीला काला होतो, लाह्या उडते फार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडूनी गंगा निघाली, खडक फोडूनी गंगा निघाली, दया दुधाची धार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार.
पाणी वलिता फुले तोडिता, पाणी वलिता फुले तोडिता, रात्र झाली फार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडूनी गंगा निघाली, खडक फोडूनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. तुकारामाने दुकान लाविले, तुकारामाने दुकान लाविले, विक्रा होतो फार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडूनी गंगा निघाली, खडक फोडूनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. धन्यवाद.